डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूल अर्थात DESमधील 5वी, 6वी, 7वीमधील विद्यार्थी व त्यांच्या पालकांना नमस्कार. मी Ravi Vare. सौ विजया जोशी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पालकांसाठी उद्या म्हणजे गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता शाळेच्या सभागृहात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यशाळेचे नाव Where and How to Focus in Mathematics. आजकालचे युग हे फुल ऑफ डिस्ट्रॅक्शनचे आहे. गणिताच्या दृष्टिकोनातून नेमके कुठे आणि कसे फोकस करावे, त्यासाठीचे नेमके 6 टॉपिक्स कोणते आहेत, ते क्रॅक कसे करावे, विद्यार्थ्यांनी सेल्फ सफिशियंट अर्थात आत्मनिर्भर कसे बनावे, त्यासाठी पालक नेमके कसे सहकार्य देऊ शकतात, असा कोणता टॉपिक आहे की जो तुम्ही तयार केल्यानंतर 5वी, 6वी, 7वी या तिन्ही इयत्तेचं बेसिक पक्कं होतं. विद्यार्थी व पालक मित्र हो, उन्हाळ्याची सुट्टी हा शैक्षणिक पायाभरणी करण्यासाठी सर्वोत्तम सुवर्णकाळ. त्यामध्ये तुम्ही स्वतःची पायाभरणी कशा प्रकारे करू शकता, पालकांची भूमिका नेमकी त्या दृष्टिकोनातून काय राहील, या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे उद्या नक्की वेळ काढा, तुमच्याच मुलांसाठी वेळ काढायचा आहे. सकाळची 8ची वेळ आहे, जरूर भेटूयात. धन्यवाद. Thank you. Jai Hind.